ग्रामस्थ मंडळ सुकापूरतर्फे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. यंदाचे हे पन्नासवे वर्ष असून त्यानिमित्त संपूर्ण सप्ताह भक्तिमय होणार आहे. या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी या सप्ताहाला सुरुवात होणार असून समारोप मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी होणार आहे. विठ्ठल रुक्माई मंदिर सुकापूर या ठिकाणी हा भक्तिमय सोहळा रंगणार आहे. पहाटे पाच वाजता देवपूजा व काकड आरतीने या सोहळ्याची सुरुवात होणार आहे. या सप्ताहामध्ये विविध मान्यवरांची प्रवचने व कीर्तनाचा आस्वाद भक्तांना घेता येणार आहे. यामध्ये परशुराम महाराज वाघमारे, सुरेश महाराज फडके, दशरथ महाराज पाटील, संतोष महाराज सत्ते यांची प्रवचने होणार आहेत. तर रोज रात्री सात ते नऊ वाजेपर्यंत सुश्राव्य कीर्तनाचा आनंद उपस्थितांना घेता येणार आहे. यामध्ये निवृत्ती महाराज देशमुख, विशाल महाराज खोले, महंत पुरुषोत्तम महाराज पाटील आदींची कीर्तने होणार आहेत. तर या भक्तिमय सोहळ्याचे साक्षीदार होण्याचे आवाहन महंत पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी केले आहे.
पनवेल शहरानजीक असलेल्या सुकापूर ग्रामस्थांच्या सहभागातून अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व भव्य दिव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला विशेष हे आहे की या कार्यक्रमाचं पन्नासावं वर्ष आहे आणि या पन्नासाव्या वर्षामध्ये दररोज सकाळी पाच ते सात या वेळेमध्ये देवपूजा व काकडा भजन होईल. त्यानंतर आठ ते बारा या वेळेमध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण होईल. चार ते पाच या वेळेमध्ये प्रवचन होईल. पाच ते सात या वेळेमध्ये हरिपाठ रुक्मिणी महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ होईल व सात ते नऊ या वेळामध्ये कीर्तन होईल व त्याच्यानंतर अन्नदान अर्थात महाप्रसादाचा कार्यक्रम होईल व नऊ ते अकरा या वेळेमध्ये रात्री जागराचं भजन होईल. या कार्यक्रमामध्ये अर्थात मंगळवार दिनांक तेवीस चार रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन होणार आहे. बुधवार दिनांक चोवीस चार रोजी सायंकाळी फक्त एकच कीर्तन पाच ते सात या वेळेमध्ये आहे समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचे व बाकी सर्व कीर्तन सात ते नऊ या वेळेमध्ये आहेत. बुधवार दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी भागवताचार्य हरिभक्तीपरायण विशाल महाराज कोले, मुक्ताईनगर जळगाव. गुरुवार दिनांक पंचवीस चार रोजी संतचरण रज हरिभक्तीपरायण बाळकृष्ण दादा वसंतगड वसंतगड कराड. शुक्रवार दिनांक सव्वीस चार रोजी हरिभक्तीपरायण पंडित महाराज क्षीरसागर. शनिवार दिनांक सत्तावीस चार रोजी हरिभक्तीपरायण डॉक्टर जयवंत महाराज बोधले पंढरपूर. रविवार दिनांक अठ्ठावीस चार रोजी हरिभक्तीपरायण श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक चार ते सहा या वेळेमध्ये भव्य दिव्य दिंडी सोहळा निघणार आहे. ज्या दिंडी सोहळ्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा गाथा, जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आणि त्याचप्रमाणे सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज आणि सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक निघेल व त्यानंतर सात ते नऊ या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण महंत पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचे कीर्तन होईल व मंगळवार दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण प्रभुराज पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचं काल्याचे कीर्तन होईल व या कार्यक्रमाची सांगता होईल. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी व्हावं. पनवेल नजीक ती पनवेल तालुक्यातील आणि अर्थातच आपल्या माध्यमातून ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रात जाईल. ज्यांना ज्यांना या कार्यक्रमाला येणं शक्य आहे त्यांनी त्यांनी अवश्य या कार्यक्रमाला उपस्थित राहा व कार्यक्रमाची शोभा वाढवा. अन्नदानाचा कार्यक्रम आता ह्या हा कार्यक्रम हा सर्वांच्या सहभागातून होत आहे, त्यामुळं अगदी कीर्तन सौजन्यापासून ते अगदी अन्नदानाचं सौजन्य देखील अनेक भाविक भक्तांनी दिलेलं आहे. आणि आपल्या अध्यात्मामध्ये अन्नदानाला फार महत्व आहे. देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता, डुबने को अभिमान. करायचं असेल तर अन्नदान विशेषत्वाने आपल्या अध्यात्मशास्त्राने सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक येणाऱ्या भाविकाच्या मुखामध्ये काहीतरी खास गेला पाहिजे आणि त्याचं पुण्य सर्वांनाच मिळालं पाहिजे या अनुषंगाने अन्नदान ठेवलेलं आहे. आयोजित करण्यात आलेला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व भव्य कीर्तन महोत्सवाच्या निमित्ताने ही पत्र पत्रकार परिषद घेत आहोत. खरं तर या सप्ताहाचं विशेष प्रयोजन असं आहे की गावातील सर्वांच्या सहभागातून अतिशय भव्य दिव्य हा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचं औचित्य असं आहे, या सप्ताहाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, पन्नासावं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये गावकऱ्यांचा अतिशय उत्साहात या कार्यक्रमासाठी सहभाग आहे. मग ज्येष्ठांचा ज्येष्ठांचं मार्गदर्शन असेल, तरुणांचा सहभाग असेल, माता भगिनींचा सहभाग असेल, अगदी अर्थात संतोक्तीप्रमाणे यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर या संतोक्तीप्रमाणे सर्वांच्या सहभागात हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला इथं उपस्थित राहिल्यानंतर या कार्यक्रमाची भव्यता नक्कीच लक्षात येईल. खरं तर पन्नास वर्षापूर्वी वैकुंठवासी लडकू आबा पाटील, वैकुंठवासी आंबो धाऊ पाटील, वैकुंठवासी गुणाजी दाना दामा पाटील, वैकुंठवासी मारुती कानू मुकादम, वैकुंठवासी मारुती धाऊ पाटील यांच्या त्याचप्रमाणे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून आणि यांच्या सुरुवातीच्या सहभागातून पन्नास वर्षापूर्वी खरं तर या गावामध्ये सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराजांचे आज्ञांगी शिष्य सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज असतील, त्यांना आपल्या गावामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार व्हावा आणि वारकरी संप्रदायातील अर्थात ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांच्या विचारांनी गावातील सर्वांनी त्याचं अनुकरण करावं, ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचारांचं अनुकरण करावं आणि जीवनामध्ये भक्तीचा मळा फुलवावा याच्यासाठी ह्या गावातील ज्येष्ठांनी सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज असतील यांना ह्या गावामध्ये घेऊन आले. आणि पन्नास वर्षापूर्वी खरं तर फार प्रतिकूल काळ, आत्ताही आपण जर पाहिलं तर पन्नास वर्षानंतर आपण पाहिलं तर मुंबई नजीक असलेले हे गाव, पनवेल नजीक असलेलं हे गाव, या गावामध्ये वास्तविकता परमार्थाची बीजारोपण या सर्व गावातील ज्येष्ठांनी केलं. त्याच्यानंतर त्यांना साथ देणारे मग आज ते हयात नाहीयेत. आज इतका भव्य दिव्य कार्यक्रम या गावामध्ये होतोय, पण काळाच्या ओघामध्ये काही माणसं आपल्याला सोडून गेली. त्याच्यामध्ये वैकुंठवासी मंगल धाऊ पाटील असतील, वैकुंठवासी नामदेव कमळू म्हात्रे असतील, वैकुंठवासी सखाराम कानू केने असतील, वैकुंठवासी राघो कानू केने असतील, वैकुंठवासी गोमा हिरू मस्कर असतील, वैकुंठवासी रामा बापू कुठले असतील, वैकुंठवासी धर्मा जोमा केनी, वैकुंठवासी बुधाजी जेरू म्हस्कर, वैकुंठवासी चांगदेव काळू केनी, वैकुंठवासी मधुकर गोमा मस्कर, वैकुंठवासी रामदास माया पवार, वैकुंठवासी बाळाराम माया पवार. आज ही माणसं या नाहीयेत, हयात नाहीयेत, पण ह्या माणसांनी गेली पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये इतक्या प्रतिकूलतेमध्ये सर्वांना एकत्र घेऊन अखंड हरिनाम सप्ताह पन्नास वर्ष केला. आणि आज ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने मग सुदाम भाऊ केने असतील, रघुनाथ तुकाराम भोपी, चाऊ जोमा केनी, त्रिंबक शंकर मस्कर, वसंत शंकर मस्कर, पुंडलिक बुधाजी मस्कर, कृष्णा कानू धनेकर धरणेकर, चाऊशेठ पोपेटा ही सगळी मंडळी आज यांच्या मार्गदर्शनातून आणि विशेषत्वाने गावातील तरुणांच्या सहभागातून आणि माता भगिनींच्या सहभागातून हा पन्नासावा अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलाय. आणि त्यामध्ये या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अगदी ज्ञानदान म्हणजे सकाळी देवपूजा, काकडा भोपाळी, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ आणि वारकरी संप्रदायातील अतिशय विद्वान असणाऱ्या सर्व ऋषितुल्य व्यक्तिमत्वांची कीर्तनं दररोज संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत होणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यानंतर अन्नदानाचाही कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीने या कार्यक्रमामध्ये जे जे सहभागी होतील, असं म्हणतात देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता, डुबने को अभिमान, असं अन्नदानही ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात होणार आहे. उद्या म्हणजे अर्थात मंगळवार दिनांक तेवीस पासून ते मंगळवार दिनांक तीस चार ह्या कालावधीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. पहिल्या दिवशी अर्थात तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते चार यावेळी प्रवचन होणार आहे आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं कीर्तन तेवीस तारखेला सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये होणार आहे. बाकीची सगळी कीर्तनं सात ते नऊ या वेळेमध्ये होणार आहे. पण महाराजांच्या व्यस्ततेमुळं ग्रामस्थांच्या सर्वांच्या परवानगीने उद्या पाच ते सात या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं कीर्तन होईल. चोवीस तारखेला अर्थात बुधवारी भागवताचार्य हरिभक्तीपरायण विशाल महाराज कोले मुक्ताईनगर जळगाव यांचे कीर्तन होईल. गुरुवारी पंचवीस रोजी संत चरणराज हरिभक्तीपरायण बाळकृष्ण दादा वसंतगडकर वसंतगड कराड यांचे कीर्तन होईल. शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी हरिभक्तीपरायण पंडित महाराज क्षीरसागर यांचे कीर्तन होईल. शनिवार दिनांक सत्तावीस रोजी हरिभक्तीपरायण डॉक्टर जयवंत महाराज बोधले पंढरपूर यांचं कीर्तन होईल. त्याचप्रमाणे अठ्ठावीस तारखेला रविवार रोजी वारकरी संप्रदायातील आध्वर्यू हरिभक्तीपरायण श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर पंढरपूर यांचे कीर्तन होईल. त्याचप्रमाणे सोमवारी अर्थात मुख्य दिवशी सायंकाळी चार ते सहा या वेळेमध्ये भव्य दिव्य गाथा असेल या तीन ग्रंथांची आणि त्याचप्रमाणे सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज, सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज यांच्या प्रतिमेच्या सोबत भव्य दिव्य दिंडी सोहळा सर्वांच्या सहभागातून, आबाल वृद्धांपासून सर्वांपर्यंत सर्वांच्या सहभागातून भव्य दिव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. व दिंडी सोहळा झाल्यानंतर हरिभक्तीपरायण महंत पुरुषोत्तम दादा महाराज पाटील अर्थात माझंच कीर्तन सायंकाळी होईल. व मंगळवार दिनांक मंगळवार दिनांक तीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण कुमार प्रभुराज पुरुषोत्तम दादा महाराज पाटील आळंदी यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सुवर्ण महोत्सवी सप्ताहाची सांगता होईल. मला आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करायचंय की इतका सुंदर कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये होत असताना तुमच्याशिवाय, तुमच्या उपस्थितीशिवाय ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने भव्यता येणार नाहीये. तर मी ह्या प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत आपल्याला सर्वांना अतिशय प्रेमाचं सुकापूर ग्रामस्थांच्या वतीने आमंत्रण देतो की आपण सर्वांनी सर्वांनी अगद्या कुटुंबातील प्रत्येक जणांनी इथे येऊन ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. इतके मोठे कीर्तनकार, इतकी भव्यता ग्रामस्थांनी इतक्या उत्साहाने आपल्यालाही विचारांची पर्वणी मिळावी म्हणून आणलेली आहे. तुम्ही आलात ह्या कार्यक्रमाला आणि तुम्ही अवश्य यावं अशी मी आपल्याला सर्वांना प्रार्थना करतो. तुम्ही आलात की तुमच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा नक्कीच वाढणार आहे. आपली उपस्थिती हीच आमच्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाची आहे. आपण यावं अशी आपल्याला मी सुकापूर ग्रामस्थांच्या वतीने माझ्या माझ्या समवेत जी सुकापूर आदरणीय सुकापूर मधली आदरणीय जी ग्रामस्थ मंडळे आहेत, तरुण मंडळे आहेत, त्यांच्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला आमंत्रण देतो. आपण यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Vaartankan bureau report, Panvel.